कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. ना रखवाला झाला मांगा महाराचा, ना रखवाला झाला मांगा महाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. तेहतीस कोटी ते देव सारे बलवान, कुणाच्या हाती गदा कुणाच्या हाती बाण. कुणीच केलं नाही रूढीला ते आव्हान, बहुजनाची तरी ठेविना कुणी जाण. काही बोललो तर छाटायचे जीभ रे, घाली कानामध्ये लाल लाल सिगरे. ना दिसला तो देवरणी प्रतिकाराचा, ना दिसला तो देव प्रतिकाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. युगायुगात आम्ही साहिला किती त्रास, आमच्याच घरामध्ये आम्हा बनविले दास. मनूच्या पिंजऱ्यामध्ये कोडला किती श्वास, चाबकान फोडल रे फाडल किती मास. पोटी भीमाईच्या चौदावा लाल, जातीयतेचा करदन काळ. एकटा भिडला बघा बिना हत्याराचा, एकटा भिडला बघा बिना हत्याराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. आमच्यासाठी तो लढला भिवा लेक सुभेदाराचा. कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला. कोटी देवा मधला ना तो देव पावला, संकटात आमच्या नाही देव धावला.